माझं काय जातंय अशी एक प्रवृत्ती आणि त्याच्यामुळं होणारी एकंदरीत आपल्या देशाची हानी. अशा गोष्टी प्रत्येकाच्या घरात घडतात आणि माणूस बेफिकीर असतो. एकच प्रवृत्ती, यात माझं काय जातंय. कळत न कळत तुझंच जात असतं असं सांगण्यासाठी माझा एक छोटासा प्रयत्न. मध्यंतरी मी पुण्यापासून एका जवळच्या गावी ST बसने प्रवास केला. इच्छित स्थळी पोहोचेपर्यंत मध्ये एका धाब्यावर चहा पाणी नाश्त्यासाठी ती ST बस थांबली. आता ह्या बसेस थांबतात कुठे, त्यांचे काय लागेबांधे असतात हे पण सर्व ज्ञात आहे. आता काही हायवेजला ठराविक STचे थांबे केले, त्याचं टेंडर कसं भरलं जातं, मग ते त्या कॅन्टीनला तो ठेका किती वर्षासाठी कशा पद्धतीने मिळतो, या सगळ्या रंजक कहाण्या आहेत. असो, त्याविषयी आपण भाष्य नंतर करू. त्या धाब्यावर ST ड्रायव्हरनी ST थांबवल्यानंतर इग्निशन स्विच पूर्णपणे ऑफ नाही केला. म्हणजेच 15 मिनिटासाठी ती गाडी थांबणार असं कंडक्टरनी अनाऊन्स केलं. ज्यांना काही नाश्ता चहा करायचा आहे त्यांनी करून घ्या. अर्थातच सर्व पॅसेंजर्स खाली उतरू लागले. मी पण उतरू लागलो. दरवाजातनं खाली उतरता उतरता मी लक्ष दिलं की गाडीचं इंजिन चालूच ठेवलेलं होतं. ड्रायव्हर कंडक्टर पुढं निघून गेले होते कॅन्टीनमध्ये, त्या धाब्यामध्ये. मी सहज जाऊन त्या ड्रायव्हर कंडक्टरच्या मागे बसलो आणि माझ्यासाठी फक्त एक कप चहाची ऑर्डर दिली. ती एवढ्याचसाठी की मला चहाची तर आवश्यकता नव्हती तेव्हा, पण मला या ड्रायव्हर कंडक्टरशी संवाद साधायचा होता, तो एकाच कारणाने की 15 मिनटं बस तुम्ही या धाब्यावर थांबवणार, तेवढा वेळ ती बस इंजिन चालू ठेवलेत आपण, ह्याच्यामध्ये जी काही एनर्जी आहे, डिझेल आहे, त्याचा अपव्यय होतो, याच्याविषयी आपल्या मनात काही खेद वाटतो का नाही? अशा पद्धतीने मी खूप अदबीने त्यांना विचारलं की इंजिन का चालू ठेवले आपण? आपण जर विसरला असाल इग्निशन की लॉक करायची, इंजिन बंद करायचं, तर कृपा करून पुन्हा जाऊन बंद करून या, कारण 15 मिनटं माझ्याच अंगावर काटा येतोय. काही झालं तरी ती आपल्या देशाची संपत्ती आहे. काही झालं तरी विनाकारण हे डिझेल वाया जाणं आणि हे एके ठिकाणी एका ड्रायव्हरकडून 15 मिनटं अशी बस चालू ठेवणं, मग असं आपल्या भारत देशात, मोठा देश आहे तसा आपला, किती ठिकाणी असं घडत असेल. प्रथमतः त्यांनी उत्तर देण्यास नकार दिला. उपहासात्मकरित्या मला विचारतो, तुम्ही आमच्या बसचे प्रवासी आहात का? साहजिक आहे, ड्रायव्हरला माहीत असण्याची काही गरज नाही, त्याची पाठ असते. कंडक्टरनी मान हलवली, हा आपलेच प्रवासी आहेत. मी पुन्हा एकदा विचारलं, आपण विसरून राहिलं असेल तर कृपा करून इंजिन बंद करून या, आपल्या डिझेलचा अपव्यय होतोय, कारण 15 मिनटं हा तसा खूप मोठा कालावधी आहे. मग ड्रायव्हरनी रडगाणं गायलं, नाही गाड्यांचा मेंटेनन्स नसतो, गाडी स्टार्ट होत नाही परत, मग लेट होते, मग धक्का द्यावा लागतो, मग पॅसेंजर बोंब मारतात, आम्हाला काय हौस आहे का डिझेल वाया घालवायची, आम्हाला एवढं कळत नाही का, आम्ही ह्या लाईनलाच काम करतो, वगैरे वगैरे. त्याचं त्या डिपार्टमेंटवरती आणि त्या सिस्टीमवरती त्याचा मनात जो राग होता तो इतका उफाळून आला की मला माझ्या गार चहाचा सुद्धा गरम चटका बसला. तात्पर्य, त्याच्या मताशी मी सहमत झालो. ठीक आहे, गाड्यांचा मेंटेनन्स नाही आहे, ही आता त्या वर्कशॉपची चूक आहे. जेव्हा एखादी गाडी डेपोमधून बाहेर पडते किंवा जेव्हा एखादं विमान बाहेर पडतं तेव्हा ही सगळी जबाबदारी त्या मेंटेनन्स स्टाफची असते. मग त्याचं इंजिन व्यवस्थित काम करतं आहे की नाही, स्टार्टिंग ट्रबल आहे का, डिझेलची टाकी कुठं गळती आहे का, ड्रायव्हरला कोणत्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो का लाँग रनला जाताना, किंवा जिथे जायचं आहे त्या गाडीला ती तिथपर्यंत पोहोचू शकेल का, का बंद पडेल मध्ये, हा सगळा मेंटेनन्स जो विभाग असतो, गाडीची जी निगा राखली जाते, त्यातल्या त्यात STच्या बाबतीत डेपोमध्ये एक तो वर्कशॉप असतो, त्या वर्कशॉपमध्ये प्रत्येक गाडीची निगा राखली जाते.
हा तिथल्या लोकांवरती ठपका ठेवून त्या ड्रायव्हरनी कसाबसा नाश्ता उरकला आणि गाडी तशी 2 मिनिटात आधी, 15 मिनिटापेक्षा 13 मिनिटात सगळे पॅसेंजर गोळा झालेत का बघितलं आणि 13व्या मिनिटाला गाडी पुन्हा निघाली. म्हणजे माझ्या बोलण्याचा फायदा इतकाच झाला की 2 मिनिटं आधी वाया जाणारं डिझेल वाचलं. आता हा झाला डिझेलचा अपव्यय कसा होतो, हा एक साधं उदाहरण देऊन मी तुम्हाला पटवून दिलं आहे. अशी कितीतरी वाहनं आहेत आणि असे कितीतरी ड्रायव्हर आहेत की जे बेफिकीर राहतात, किंवा असे कितीतरी गाड्यांची निगा राखण्याची ठिकाणं आहेत जिथं बेफिकीर प्रवृत्तीने कामचोर पद्धतीने काम केलं जातं आणि त्याचा परिणाम डिझेल पेट्रोलचा अपव्यय होण्यात नक्की होतो. त्यातल्या त्यात गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असलेली वाहनं, याचा कॉर्पोरेशनचे अनेक तुम्ही ट्रक टेम्पो जेव्हा बघता ते सुद्धा अशाच पद्धतीने नको त्या ठिकाणी चालू अवस्थेत ठेवून ड्रायव्हर कुठेतरी बसलेला असतो. हे दृश्य पण आपण अनेक वेळा बघतो. याच पद्धतीने विजेचा अपव्यय कसा होतो, तुम्ही आम्ही सगळेजण एक गोष्ट अतिशय स्वाभाविकपणे आपल्या हातून घडत असते आणि आपण दुर्लक्ष करत असतो, ती म्हणजे आजकालच्या जगात मोबाईल चार्जिंग झाल्यानंतरसुद्धा त्या चार्जरचं स्विच आहे तसं ऑन होतं, ऑन राहतं. मोबाईलची क्लिप काढली जाते चार्जिंग झाल्यावर आणि मोबाईलचा वापर सुरू करताना चार्जर ज्या ठिकाणी लावला आहे तिथलं स्विच ऑन राहणे, चालू राहणे, यामध्ये त्या माणसाला अशी फिकीरसुद्धा वाटत नाही की जेव्हा बटन आपण ऑन करतोय म्हणजेच मीटरमधून वीज आपल्या त्या स्विचपर्यंत येते आणि ती बाहेर येते. साधी गोष्ट आहे. त्याला असं वाटतं की मोबाईल चार्जिंगला वीज कमी लागते आणि चार्जरची क्लिप काढल्यानंतर वीज येणं थांबतं. शुद्ध काहीही ज्ञान नसल्यासारखं वागण्यासारखं हे वागणं असतं. आता 140 कोटी लोकसंख्या असलेला आपला देश, चला घरटी आपण समजूयात 4-5 माणसं घरटी आहेत असं ॲव्हरेज आपण काढलं तर जवळपास 22 ते 25 कोटी घरं, चला असं गृहीत धरतो मी, 5 कोटी घरांमध्ये वीज नाही आहे अजून.
20 कोटी घरांमध्ये जर एका चार्जिंगच्या युनिटला असं घडत असेल तर एक ढोबळमानाने सर्वे केला तर घरट्यामध्ये 3 ते 4 मोबाईल असतात आजकाल, म्हणजेच 3 ते 4 चार्जिंग पॉईंटवरती प्रत्येकजण मोबाईल चार्जिंग करत असतो. त्यातून मग चार्जिंग झाल्यानंतर स्विच ऑन राहतं, 4पैकी 2 स्विच ऑन राहिले असं गृहीत धरा, तरीसुद्धा वर्षाकाठी 22 कोटी युनिट वीज ही वाया जाते असं एकंदरीत मोजमाप येऊ शकतं. आज एका युनिटला आपण किती लाईट बिल भरतो, विजेचा आकार किती आहे एका युनिटला, हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. लाईट बिल आपण भरतो दर महिन्याला. त्या लाईट बिलाच्या पाठीमागच्या बाजूला याचे सगळे आकार दिलेले असतात, त्यांचं सध्याचं टेरिफ काय आहे ते दिलेलं असतं. 0 ते 100 युनिटपर्यंत प्रति युनिट कशी वीज तुम्हाला वापरावी लागते, काय त्याचा भाव आहे, सध्याचे रेट काय आहेत, हे सगळं दिलेलं असतं. ते वाचल्यानंतर तुम्हाला थक्क व्हायला होईल की तुमचा जो वापर आहे विजेचा तो तुम्हाला कुठेतरी कमी करता येऊ शकतो का? का आपण फक्त वाढत चाललेल्या बिलाचा त्रागा करायचा, काळजी काहीच घ्यायची नाही, अशा पद्धतीने आपलं वागणं आहे का? एखाद्या सार्वजनिक ठिकाणी समजा एखाद्या बिल्डिंगमध्ये 10 लोक राहतात, त्यांचे जे काही कॉमन स्पेस आहे त्याच्यामध्ये काही दिवे असतात. त्या दिव्यांची कधीपासून आणि किती वाजेपर्यंत आवश्यकता आहे हे त्या 10 माणसांनी ठरवलं पाहिजे ना. म्हणजे बाहेर उजेड असताना संध्याकाळी 6च्या सुमारास जर त्या बिल्डिंगमधल्या कॉमन स्पेसचे दिवे चालू करण्याचा प्रघात असेल आणि जर एक तासाभराने अंधार पडणार असेल तर हा एक तास त्या विजेचा अपव्यय होत नाही का? मग तिथं अशी घाणेरडी प्रवृत्ती मनात ठेवून भागेल का? माझं काय जातंय, मी कॉन्ट्रीब्युशन देतो ना, 10 जणांमध्ये मिळून एक तासाची वीज गेली असं काय फार मोठं घोडं मारलं. अशा मानसिकतेत जगणारीसुद्धा माणसं, मी एका बिल्डिंगचं उदाहरण देतोय, अशा किती बिल्डिंग, किती अपार्टमेंट्स, अशा किती सोसायटीज, असा हा विजेचा अपव्यय पण किती मोठ्या प्रमाणात होतोय याचं मोजमाप जर आपण केलं तर छातीत धडकी भरू शकते. आणि आपण एकच विचार करायचा, हा जो अपव्यय आहे हा आपण वैयक्तिक लाईटचा करतो का? वैयक्तिक विजेचा अपव्यय असा होईल असा आपण वागतो का? आपण आपल्या घरात एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना लाईट पंखे चालू ठेवतो का? आता हे सुद्धा चालू ठेवणारी काही मंडळी आहेत ज्यांना त्याबद्दल पण काही सोयरसुतक वाटत नाही. काय बाप भरतो ना बिल, बापाच्या कमाईत राहतोय ना आपण, अशा प्रवृत्तीची मुलंसुद्धा मी पाहिलेली आहेत. आणि मग ही सवय लागलेली, इवन स्वतः कमवताना सुद्धा ही सवय जात नाही अंगी बांधलेली. खोलीत एका बसायचं आणि बाकीच्या 3-4 खोल्यांमध्ये लाईट किंवा पंखा चालू आहे याच्याविषयी काहीही तारतम्य बाळगायचं नाही, घमेंडीत वागायचं, बिल भरतो ना आपण, मग चालू राहिलं तर काय बिघडलं. म्हणजे एखाद्या नातेवाईकांनी ही जाणीव करून दिली तर त्यालाच वाईट ठरवायचं, असं सुद्धा अनेक घरांमध्ये घडताना मी पाहिलंय स्वतः. हा विजेचा अपव्यय, हा चार्जिंग पॉईंट सतत चालू ठेवणं किंवा एखाद्या टीव्हीचा पॉईंट सतत चालू ठेवणं, हा विजेचा अपव्यय आहे ही मनामध्ये जाणीव निर्माण होणं हे सुशिक्षितपणाचं लक्षण आहे. यात माझं काय जातं ही जी घाणेरडी प्रवृत्ती जर मनात डोकावत असेल तर मग आपल्या सुशिक्षितपणाबद्दल शंका उत्पन्न होते. जर एखाद्या कॉमन स्पेसमधलं यात मी कॉन्ट्रीब्युशन देतो ना, अशा प्रवृत्तीने जर ते लाईट चालूच राहिले पाहिजेत अशा आग्रहाने आपण जर वागत असाल तर ही एनर्जी, ही देशाची संपत्ती पुढच्या पिढीसाठी राहील की नाही? मग आपण काय करतोय? आपण आपल्या नंतरच्या पिढीसाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना तरी मनात आहे का नाही? का जे आहे ते आपल्या लाईफस्पॅनमध्ये, आपल्या या आयुष्य आपल्याला जेवढं मिळतं तेवढ्या आयुष्यात पुरतंय ना, अशाच घाणेरड्या मनोवृत्तीने आपण जगणार आहोत का? मग त्यानंतर आपल्याला नंतर राहिलेल्या पिढीने काही दोष दिला तर मग काय, मी तर गेलेला असतो, माझे श्वास संपलेले असतात, मला वाईट वाटणं काय, नंतर काय बोलले काय, काय काय मला काय देणं घेणं नाही, अशी सुद्धा घाणेरडी प्रवृत्ती जर मनात असेल तर मग अशा लोकांकडनं हा विजेचा अपव्यय होत राहणार, डिझेलचा अपव्यय होत राहणार, आमच्यासारखी बोलणारी माणसं फक्त बोलत राहणार, निष्पन्न त्याच्यातून शून्य. पण निष्पन्न शून्य होणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणूनच थोडीशी जाणीव निर्माण करून देण्यासाठी हा जो काही एक कळत न कळत आपल्या मानवी प्रवृत्तीमुळं अपव्यय होतो देशाच्या साधनसामुग्रीचा, तशा तर मी ही दोनच उदाहरणं देतोय, तशी अनेक ठिकाणी अनेक गोष्टी वाया जातात.
मध्यंतरी मी विदर्भात गेलो होतो, वेस्टर्न कोल्स लिमिटेड, त्या ठिकाणी जर मी डिझेलचा अपव्यय जो होतोय तो पाहिला, मी थक्क झालो. त्या मानाने ST ड्रायव्हरशी मी जो वाद घातला, 15 मिनटं तुम्ही गाडी चालू ठेवली आहे, याचं मला जरा खटकतंय, देशाची संपत्ती वाया चालली आहे. पण WCLच्या ठिकाणी डिझेलचा जो मी अपव्यय पाहिला, बापरे, त्याच्याने तर मी खूप थक्क झालो. त्या मानाने हा STमध्ये होणारा अपव्यय काहीच नाही. परंतु जेव्हा पूर्ण देशांतर्गत आपण विचार करतो, देशाचा विचार करतो, तेव्हा हा अपव्यय खूप मोठ्या प्रमाणात होतो असं आपल्याला दिसतं आणि त्याच्यातून देशाच्या संपत्तीचाच तो अपव्यय आहे. वीज भारत देश बनवतो. आज वीज बनवण्याची ठिकाणं कमी प्रमाणात वाढत आहेत. काही काही ठिकाणी ते नैसर्गिक आपत्तीतून बंद पडलेली ठिकाणं आहेत. वीज ज्या ठिकाणी उत्पादित केली जाते काही धरणांच्या पाण्यावरती, त्या ठिकाणी पण थोडीफार कमतरता येते. म्हणजे उत्पादन आणि पुरवठा याच्यामध्ये दिवसेंदिवस तफावत होत राहणार आहे. तेव्हा जे काही मिळतंय, मग ती जमिनीखालचं काही खनिजं असू द्यात किंवा आपण तयार करतो ती वीज असू द्यात, काहीही ज्या ज्या ठिकाणी ही संपत्ती मुबलक प्रमाणात नाही आहे, ही पुरू शकत नाही, उद्या आपल्यावरती वाईट वेळ येऊ शकते, अशी कुणकुण जेव्हा आपल्याला लागते तेव्हा आपण त्याचा वापर थोडासा काटकसरीने करणं हे नितांत गरजेचं असतं. भले मग ते पब्लिक प्रॉपर्टीच्या बाबतीत असू दे, भले ते एखाद्या हाऊसिंग सोसायटीच्या बाबतीतली वीज असू दे किंवा घरात वापर जो होतो विजेचा त्या बाबतीत असू दे, पाण्याचा वापर असू द्या, या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी एक सुशिक्षितपणाने तारतम्य बाळगत जो व्यक्ती जगतो आहे त्या साधनसंपत्तीचा, नैसर्गिक संपत्तीचा वापर योग्य प्रमाणात करत करत जो आपलं आयुष्य फक्त आपल्यासाठीच हे बनलं गेलं आहे, फक्त आपल्याला हे पुरणार आहे, त्याच्याशी आपल्याला नंतरचं काही देणं घेणं नाही, अशा घाणेरड्या प्रवृत्ती जर मनात येत असतील तर आपण आपला चेहरा एकदा आरशात बघणं नितांत गरजेचं आहे. आपलं शिक्षण आणि आपली थोडीशी स्वतःच्या व्यक्तिमत्वाची पडताळणी करणं फार गरजेचं आहे. बेफिकीर प्रवृत्ती ज्याला आपण म्हणतो, ही प्रवृत्ती काहीही कामाची नाही आहे. कमीत कमी या साधनसंपत्तीचा वापर करत असताना तरी थोडंसं तारतम्य बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. विजेच्या बाबतीतलं मी हे उदाहरण दिलं आहे. अतिशय सहज आणि स्वाभाविक घडणारी ही चूक आहे. प्रत्येक सामान्य माणसांच्या घरामध्ये हे सतत चालू आहे. त्याच्यामुळं आपला मोबाईल चार्ज झाला, त्यानंतर ते स्विच ऑफ करणं हे विसरता कामा नये. तर आपण वर्षाला 22 कोटी युनिट ही जी वाया जाणारी वीज आहे, मल्टिप्लाइड बाय 5 रुपीज ॲव्हरेज असं धरू आपण, 5 रुपये प्रति युनिट वाया जात आहेत असं गृहीत धरू आपण, तर आपण वर्षभरात कोट्यवधी रुपये वाया घालवतोय कळत न कळत. कदाचित ही आपण सवय अंगी बाणवली तर आपलं घरचं बिलसुद्धा 5 ते 10 युनिटनी कमी येण्याची शक्यता नक्की, दाट शक्यता आहे. मग आपण दर महिन्याला जर 5 ते 10 युनिटचं बिल कमी येतं आपल्याला, मग आपली थोडी बचत होते, तर ती वार्षिक बचत किती? आणि अर्थात या विजेची वार्षिक बचत आपण एका कुटुंबाने एवढी केली तर पूर्ण भारत देशात प्रत्येकाला ही सवय लागली तर एवढी 22 कोटी युनिट वीज जी वाया जाते ती वाचणार नाही का? चला, निम्म्या लोकांनी थोडंसं हे शिकले, लक्षात ठेवायचं शिकले, तरीही तेही नसे थोडके असं मला म्हणावंसं वाटतं. 10 ते 11 कोटी युनिट जरी सुशिक्षित लोकांच्या घरात सामंजस्याने वागणाऱ्या लोकांनी हे वाचवण्याचा जर चंग बांधला तर देशाची खूप मोठी बचत होऊ शकते. तेवढ्या विजेमध्ये जिथपर्यंत वीज पोचली नाही, ज्या गरिबाच्या झोपडीत एकही दिवा नाही आहे त्याच्या झोपडींमध्ये दिवे लागतील ना, बल्ब लागतील ना, त्या बल्बला ही वीज उपयोगात येईल. मग अशा हजारो गरिबांच्या झोपड्या जर काही दिवे लावून उजळत असतील या वाचलेल्या विजेमधून, तर मग त्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायला आपल्याला आवडणार नाही का? नक्कीच आवडला पाहिजे. एखादा माणूस खूप मोठ्या अंधारातनं कुठेतरी थोडीशी त्याला प्रकाशाचे किरण मिळतात आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू फुलतंय हे पाहिल्यानंतर मन आनंदित झालं पाहिजे. आणि हे असं मन जर आनंदित होत असेल तर तो व्यक्ती असा अपव्यय स्वतः कधीच करत नाही हे निश्चित. त्यामुळे अशा समंजस लोकांनी इतर लोकांना समंजस बनवावं याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. माझं काय जातं त्यात, ही घाणेरडी प्रवृत्ती आहे. मी कॉन्ट्रीब्युशन देतो ना त्यात, मग मला अधिकार आहे. मग मी संध्याकाळी 6ला दिवा लावला तर कुठे बिघडलं? या 10 लोकांमध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन आहे ना. ही अतिशय बेफिकीर आणि घाणेरडी प्रवृत्ती आहे. ही कुठेतरी कमी झाली तर मला असं वाटतं आपण देशाची ही साधनसंपत्ती ही आपल्या मागच्या पिढीसाठी सुद्धा व्यवस्थित ठेवून या दुनियेचा निरोप घेऊ शकतो. आणि या बाबतीत तरी आपल्याला नंतर मागं येणारी पिढी काही बोलणार नाही हे नक्की करूनच मग आपण या जगाचा निरोप घेऊ शकतो असं मला वाटतं. चला, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण घराघरामध्ये मोबाईलच्या हँडसेटची संख्या, माणसं 4 असतील तर त्या घरात कमीत कमी 6 हँडसेट असतात असं आजकाल चित्र आहे. फक्त मी मोबाईलच्या हँडसेटचं बोलतोय, त्यातून लॅपटॉप वगैरे वेगळे, वर्क फ्रॉम होम सुरू आहे, त्या बाबतीत पण अशी प्रिकॉशन घेणं गरजेचं असतं.
ज्या ज्या ठिकाणी म्हणून चुकून तुमच्या हातनं इस्त्रीचा स्विच, टीव्हीचा स्विच, मोबाईलचा चार्जिंगचा पॉईंटचा स्विच हा काम झाल्यानंतरसुद्धा ऑन राहत असेल तर एकच गोष्ट लक्षात घ्या की ती वीज तुम्ही वापरताय असंच तुमचं मीटर दाखवणार आणि त्या नॅशनल जी आहे प्रॉपर्टी, एक आपल्या देशाची जी साधनसंपत्ती आहे त्याचा आपण अपव्यय करण्याचा कळत नकळत गुन्हा करतोय. तुमचं मन तुम्हाला खाल्लं पाहिजे, तुमचं तुम्हाला थोडंसं अपमानित झाल्यासारखं वाटलं पाहिजे, इतकी त्या गोष्टीत सवय लावून घ्या. इतकीच पुन्हा पुन्हा या देशाच्या साधनसंपत्तीसाठी नम्र विनंती करतो, हात जोडून विनंती करतो. आशा करतो हा व्हिडिओ आपण एकमेकांमध्ये शेअर करणार आहात, कराल आणि देशाची साधनसंपत्तीचा कळत नकळत कसा अपव्यय होतो तो अपव्यय कमी होण्यासाठी आपण एक जागरूक नागरिक म्हणून नक्कीच हा शेअरिंग कराल. धन्यवाद.